माझी ही शेवटची निवडणूक असून यापुढे मी सहभागी होणार नाही अशी भावनिक साथ घालत सिद्धाराम मेत्रे हे शिवानंदप्रमाणे माझ्या मुलासारखेच आहेत तर त्यांना विजयी करणं ही काळाची गरज असल्याचं भाजपाचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांनी स्पष्ट केलंय

अक्कलकोट विधानसभा काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार सिद्धाराम मेहत्रे यांच्या प्रचारार्थ तडवळ इथं आयोजित जाहीर सभेत भाजपचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील बोलत होते यंदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी भाजपचे उमेदवार सचिन कल्याण शेट्टी यांच्या ऐवजी चक्क काँग्रेसचे उमेदवार तथा माजी आमदार सिद्धाराम मेहत्रे यांना जाहीर पाठिंबा दिल्यानं मतदारांमधून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे रविवारच्या या तडवळमधील जिल्हा परिषद शाळेच्या पटांगणात आयोजित जाहीर सभेला प्रचंड गर्दी झाली होती यावेळी व्यासपीठावर उमेदवार सिद्धाराम मेहत्रे यांच्यासह बाबूराव पाटील प्रकाश पाटील शिवानंद पाटील महांतेश हत्तुरे महादेव पाटील संजीव पाटील शिवसिद्ध बुळला युवा नेते दिलीप पाटील प्रकाश हिप्परगी सुमित पाटील शिवमूर्ती विजापुरे आनंद बुक्कानुरे बंदेनवाज कोरबू दत्ता थोरे शिवयोगी लाळसंगे व्यंकट मोरे यांच्यासह तडवळ भागातील मतदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते प्रारंभी तडवळ गावात ज्येष्ठ नेते सिद्धरामप्पा पाटील यांचं आगमन होताच फटाक्यांची आतशबाजी करत जेसीबीतून फुलांची उधळण करत त्यांचं उत्स्फूर्तपणे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं त्यानंतर तडवळ भागातून भव्य मिरवणूक काढत गाड्यांचा ताफा सभास्थळी दाखल झाला सभेला सुरुवात झाल्यानंतर यावेळी पुढं बोलताना ज्येष्ठ नेते सिद्ध्रामप्पा पाटील यांनी ही निवडणूक माझ्यासाठी प्रतिष्ठेची असून माझी ही शेवटची निवडणूक असून यापुढं मी तुमच्यासमोर येणार की नाही हे मला माहीत नाही अशी भावनिक साथ घातली सिद्धाराम मेत्रे हे शिवानंदप्रमाणे माझ्या मुलासारखेच आहेत त्यांना विजयी करणं ही काळाची गरज असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं यावेळी सिद्ध्रामप्पा पाटील यांच्या डोळ्यातील अश्रू अनावर झाले होते ನಮ್ಮ ಶಿವಾನಂದನಂಗ ನಮ್ ಮಗ ತಿಳ್ಕೊಂಡು ಆಶೀರ್ವಾದ ಪಟ್ರಿ ಚಾಲಿಸ್ ವರ್ಷ ಎಲ್ಲರೂ ನನ್ನ ಎಲೆಕ್ಷನ್ ಇದು ಶೇಗ ಶೇಗಟ್ ಎಲೆಕ್ಷನ್ ಅದಕ್ಕೆಲ್ಲಾರು ಇವನು ಮಸ್ತಿ ಕಲ್ಯಾಣ ಶೆಟ್ಟಿ ಜಲಾಶಯ ಸಾಲ आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी गेल्या पाच वर्षात केलेल्या निकृष्ट दर्जाच्या कामांचा पाढा वाचत ज्येष्ठ नेते सिद्धरामप्पा पाटील यांनी त्यांच्यावर जोरदार प्रहार केला कल्याण शेट्टी यांना मागील वेळी मीच निवडून आणलं होतं परंतु त्यांनी टक्केवारी खाण्याच्या नादात मतदारसंघात निकृष्ट दर्जाची कामं करून जनतेची शुद्ध फसवणूक केली आणि प्रचंड पैसे कमावले स्वामी समर्थ साखर कारखाना त्यांनी चालू होऊ दिला नाही अशा प्रकारे जनतेची फसवणूक करणाऱ्या आमदाराला आता घरी बसवण्याची वेळ आलेली आहे त्यामुळं यंदा काँग्रेसचे उमेदवार तथा माजी आमदार सिद्धाराम मेहत्रे यांना निवडून आणावं असं आवाहन सिद्ध्रामप्पा पाटील यांनी मतदारसंघातील जनतेला केलं

अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार तथा माजी आमदार सिद्धाराम मेहत्रे यांनी सचिन कल्याण शेट्टी यांच्या कारभारावर तीव्र शब्दात ताशेरे ओढत जनतेची फसवणूक करणाऱ्या टक्केवारी आमदाराला आता घरी बसवा असं सांगून सत्ताधारी महायुती सरकारवरही टीकास्त्र सोडून जिथं मेहत्रे पाटील एकत्र असतात तिथं विजय हा निश्चितच असतो असा विश्वास व्यक्त केला ನನಗೆ ಹೇಳ ನನಗೆ ರಮೇಶ್ ಗೌಡ ಹೇಳ ಮುಂಬೈ ಹೋದ್ರೆ ಕಾರ್ಖಾನೆ ಕ್ಯಾಸ್ ಮಾಡ್ ಕೊಡ್ತಾಳೆ ಐದೈದು ತಾಸು ಸೋದ ಕೇಳಿ ಜೊತೆಗೆ ಚಾ ಸುದ್ದಿ ಕೇಳಿದ ಅವ್ರ ವಯಸ್ಸು ಏನು ಅವ್ರ ಪ್ರಕೃತಿ ಏನು ಇದು ಎಲ್ಲ ಅಲ್ಲಿ ಪೂರ್ಣ ಪೂರ್ಣಗೂ ಅವ್ರೆಲ್ಲ ಸಮರ್ಪಕ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಇರ್ತದ ನೀವು ಸತ್ತಾಗ ಟೀಕದ ದೊಡ್ಡವರಾದ್ರೆ ಟೀಕಲ್ಲ ಅವರು ಮಾಜಿ ಅಮ್ಮ ವಯಸ್ಸೇನ ಅವ್ರದು ನಿಮ್ಮ ಎಷ್ಟು ಅಮರ್ ಮಾಡ್ಯದವ್ರು ಅವ್ರ ಆಯುಷ್ಯದಾಗ ಅದು ಯಾರೂ ಇಲ್ಲದೆ ಈ ಪ್ರಕಾರ ಅವ್ರು ಆಗೇಶ್ ಅದ್ರದ್ದು ವರ್ಷ ಕೆಲಸ ಅವ್ರ ಸಮರ್ಥನ ನಿಮ್ दरम्यान जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवानंद पाटील शिवयोगी लाळसंगे व्यंकट मोरे दत्ता थोरे महांतेश हत्तुरे, प्रकाश पाटील यांनीही मनोगत व्यक्त करून मतदारसंघाच्या विकासासाठी जनतेनं सिद्धाराम मेहत्रे यांच्या पाठीशी रहावं असं आवाहन केलं <स्तितितितितितितितितितितितितितितितितितितितितितितित> बाडि नोड भी बाडि नोड की निर्माण सत्ने कर्क अठ्रिव खरेदी जग जग तालुक्या पाणीदारे पाणीदार अरे के, के हो। सत्तार बीटी बारी चित्र पाटील विनयंत्री पाटील इथे अठरा पैप हाकोत बंदाव

सभेनंतर ज्येष्ठ नेते सिदरामप्पा पाटील यांना भेटण्यासाठी मतदारांनी मोठी गर्दी केल्याचं दिसून आलं प्रत्येकजण त्यांच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी फोटो काढण्यासाठी हस्तांदोलन करण्यासाठी धडपडत होता आपल्याला भेटून आम्ही तुमच्या पाठीशीच असल्याचं मतदारांनी ठामपणे सांगितलं यावेळी सभेला प्रचंड गर्दी झाल्याचं दिसून आलं